पण अजून एक गाणं किशोर भाऊंसाठी आम्ही गातोय. जर आवडलं तर नक्की त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. तुम्हाला कार्यक्रम आवडतोय का? जर आवडत असेल तर हात वरती करून टाळ्या वाजवा बरं. क्या बात है, क्या बात है, thank you.
पेटून उठलेला धग धगता राग आहे. स्वच्छ साध ज्यांचं राहणीमान आहे. कोमलताई आणि राहुल दादांसाठी शितोळे दादा जीव की प्राण आहे. म्हणूनच आपले किशोर दादा शितोळे छत्रपती संभाजीनगरची शान आहे. अरे संभाजीनगरचा असा लीडर, जरा गाण्यासोबत सगळ्यांच्या टाळ्या वाजू द्या. अहो संभाजीनगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. अहो संभाजीनगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. जळणाऱ्यांची विरोधकांची, अहो जळणाऱ्यांची विरोधकांची यांनी काढली हो वरात. अहो संभाजीनगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. आणि जळणाऱ्यांची विरोधकांची दादांनी काढली हो वरात. आपल्या किशोर दादाच, आपल्या शितोळे दादाच नाव गाजतंय जोरात. आपल्या किशोर दादाच नाव गाजतंय जोरात. आपल्या शितोळे दादाच नाव गाजतंय जोरात. आचरण ठेवून या महिलांना आला जवळ केलं लाखो जणांना. आचरण ठेवून या महिलांना जवळ केलं लाखो जणांना. माणूस दिलदार आहे म्हणून शितोळे दादा, आपले किशोर दादा शितोळे यांच्यावरती गाणं सादर करतोय. तुम्हाला तर वाटतंय का दादा खरंच मनापासून दिलदार आहे? अरे आहेतच. आमच्या निखिल निगळे सर त्यांचे मामा आहेत आणि त्यांचे सौभाग्यवती देखील या ठिकाणी आहेत उपस्थित. अहो आचरण ठेवून या महिलांना जवळ केलं लाखो जणांना. आचरण ठेवून या महिलांना जवळ केलं लाखो जणांना. माणूस दिलदार आहे म्हणून दादा, माणूस दिलदार आहे म्हणून नाही कोणी विरोधात. आपल्या किशोर दादाचे, किशोर शितोळे दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या शितोळे दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या कोमलताईचे नाव गाजतंय जोरात, आपल्या राहुल दादाचे नाव गाजतंय जोरात, आपल्या सगळ्या उमेदवाराचे नाव गाजतंय जोरात.
धन्यवाद. Thank you so much. आजच्या कार्यक्रमाचा पार्श्वगायक गणेश लोंढे, एकदा त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भगिनींचं प्रेम हे तराजू तोलायचं नसतं. अँकर किती भारी असला, किशोर भाऊ असले की जास्त बोलायचं नसतं. जोरदार टाळ्या किशोर भाऊ शितोळे यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट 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 येळकोट. खूपच छान.
सन्माननीय पाहुण्यांना विनंती आहे की आपण एकदा दीपक प्रज्वलन.
आता अतिशय जोरात हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे आणि आपल्या महाराष्ट्रातला सिने अभिनेता आणि ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राच्या माझ्या बहिणींना निखळ मनोरंजनाचा आनंद दिलेला आहे असा आपला सिने अभिनेता आणि होम मिनिस्टरचा डायरेक्टर रमेश परळीकर यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण झाल्या पाहिजेत. रमेश भैया जिथे जिथे जातो तिथे तिथे आमच्या माता भगिनींना इतका आनंद देतो, इतका वेळ भान विसरायला लावतो की सगळेजण छान वाटतोय ना कार्यक्रम. वा रमेश भैया, सगळ्या छत्रपती संभाजीनगरच्या माता भगिनींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आणि आज हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे आपल्याला पाहायला मिळतोय असे आपल्या भागाचे लाडके समाजसेवक, तरुण तडफदार युवक राहुल भैया चाबुकस्वार. राहुल भैयाचं वैशिष्ट्य आहे की लॉकडाऊन होता, करोना आला होता आणि त्यावेळेला हातापोटावर काम करणाऱ्या आमच्या गरीब माता भगिनींना, भावांना कामगार काम नव्हतं, राशन नव्हतं. अशा वेळेस दहा हजार पाचशे लोकांना रेशन देण्याचं काम आमच्या राहुल भैयाने केलेलं आहे.